नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या, धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा. राज्य मागास आयोगाने दिलेल्या अहवालाच्या माध्यमातून दिलेल्या शिफारीनुसार राज्य सरकार मराठा समाजाला आर्थिक मागास आरक्षण देण्याची शक्यता आहे. मराठा समाजाला उच्च न्यायालयाने नोकऱ्यामध्ये 12% तर शिक्षणात 13% आरक्षण लागू केले होते. या धर्तीवर 12 आणि 13% आरक्षण द्यावे अशी शिफारस आयोगाने केली आहे. कायद्याच्या कसोटीवर आरक्षण टिकावे या उद्देशाने 10% आसपास आरक्षण द्यावे असा प्रस्ताव अधिवेशनात मंत्रिमंडळात मांडला जाईल. राज्य मंत्रिमंडळाने अहवाल स्वीकारल्यावर 10% आरक्षण निर्णय घेतला जाईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यानंतर बघा, पंजाबरावांनी पुन्हा एकदा महाराष्ट्रात अवकाळी पाऊस हजेरी लावणार असे मत व्यक्त केले आहे. पंजाबरावांनी दिलेल्या माहितीनुसार उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड या ठिकाणी येत्या काही दिवसात गारपीट होण्याची शक्यता आहे. दरम्यान या संबंधित राज्यामध्ये गारपीट होण्याची शक्यता असल्याने आपल्या महाराष्ट्रातही याचा विपरीत परिणाम पाहायला मिळणार आहे. राज्यात 26 ते 28 फेब्रुवारी दरम्यान पूर्व विदर्भात अवकाळी पाऊस बरसण्याची शक्यता आहे. या कालावधीत राज्यातील नागपूर, वर्धा, भंडारा, अचलपूर, अकोट, अमरावती, चंद्रपूर, यवतमाळ, पुसद, हिंगोली, वाशिम, बुलढाणा या भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर बघा, राज्यसभा निवडणुकीमध्ये उमेदवारीचा पत्ता कट झाल्यानंतर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण वक्तव्य केले आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी मी इच्छुक नसून उमेदवारी संदर्भातील सर्व निर्णय पक्षाचे वरिष्ठ नेते वरिष्ठ पातळीवर घेतील अशी सूचक प्रतिक्रिया नारायण राणे यांनी रत्नागिरीमध्ये बोलताना दिली. त्यानंतर बघा, महाराष्ट्र सरकारने मराठा आरक्षणासाठी आज विशेष अधिवेशन बोलावले आहे. या अधिवेशनात मराठा आरक्षणासाठी कायदा पारित केला जाणार आहे. पण सरकारने विधानसभेत हा कायदा मंजूर करतात पुढच्या काही तासामध्ये आपण या कायद्याला कोर्टात चॅलेंज देणार असा इशारा वकील गुणरत्न सदावर्ते यांनी दिला आहे. त्यानंतरची बातमी बघा, येणाऱ्या काळात मला विश्वास आहे की विधानसभा निवडणूक होण्याआधी अहंकारी उद्धव ठाकरे हे बेचैन झाले आहेत. मोदींना कधी भेटतो आणि त्यांची माफी मागतो, कधी त्यांना पाठिंबा देतो असे उद्धव ठाकरेंना झाले आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा विसर त्यांना पडला होता. आता मातोश्रीवर त्यांचे चिंतन सुरू आहे. उद्धव ठाकरे पंतप्रधान नरेंद्र मोदींशी बोलण्याचा प्रयत्न करत आहे. काही लोकांच्या माध्यमातून भाजपशी संपर्क करण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे करत आहे. विधानसभेपूर्वी एकनाथ शिंदे यांचे नेतृत्व स्वीकारून पंतप्रधान नरेंद्र मोदींना ते पाठिंबा देतील. तसेच काँग्रेससह त्यांनी जी आघाडी केली आहे, राष्ट्रवादीसह जी आघाडी केली आहे त्यांना बाय बाय करतील, असा दावा रवी राणांनी केला आहे. त्यानंतर बघा, सर्वोच्च न्यायालयात आज शरद पवार गटाकडून वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी पहिल्यांदा युक्तिवाद केला. त्यांनी कोर्टाकडे काही महत्त्वाच्या मागण्या केल्या. मराठा आरक्षणाबाबत उद्या विशेष अधिवेशन होत आहे. तसेच आगामी लोकसभा निवडणुकीसाठी आम्हाला पक्षाचा प्रचार करण्यासाठी पत्रकाराची छपाई करायला लागणार आहे. त्यानुसार आम्हाला तात्पुरतं पक्षाचे नाव चिन्ह देण्यात येईल, ते निवडणूकपुरतं कायम देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. तसेच अजित पवारच्या गटाचा व्हीप शरद पवार यांच्या गटाला लागू होत नाही. आमची कोर्टाला विनंती आहे की नाव आणि चिन्ह पुन्हा कायम स्वरूपासाठी देण्यात यावे, असे देखील सिंघवींनी कोर्टात म्हटले. त्यानंतर बघा, मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की शेतकऱ्यांनी आता पारंपरिक शेतीला आधुनिकतेची जोड दिली पाहिजे. शीत पिकावर प्रक्रिया उद्योग उभारल्यास शेतकऱ्यांना त्याचा अधिक फायदा होईल. या दृष्टीने शेतीमध्ये गुंतवणूक वाढवण्यासाठी प्रयत्न केले जात आहे. शेतीमधून आर्थिक उत्पन्न वाढावे म्हणून मागेल त्याला शेततळे, ठिबक सिंचन, एका रुपयात पीक विमा अशा अनेक योजना राज्य शासन राबवित आहे. त्याचबरोबर अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना NDRF निकषापेक्षा दुपटीने आर्थिक मदत करण्याचा निर्णय शासनाने घेतला. तसेच स्ट्रॉबेरी पिकाला शासन अनुदान देण्यासाठी प्रयत्नशील असल्याची माहिती देखील मुख्यमंत्री शिंदे यांनी दिली आहे. त्यानंतर बघा, शिक्षकांना निवडणुकीच्या कामात जुंपल्यास विद्यार्थ्यांचे नुकसान होत असल्याची कैफियत शारदाश्रम शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांनी राज ठाकरेकडे मांडली. यावर राज ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत नाराजी व्यक्त केली. मुंबईतील 4136 शिक्षकांना निवडणुकीच्या कामासाठी बाहेर काढले आहे. मग शाळेतील मुलांना शिकवणार कोण? निवडणूक आयोग 5 वर्ष काय करतो? घाई गडबडीत सर्व काम करून शाळेवर दडपण का आणत आहात, असा प्रश्न राज ठाकरेंनी उपस्थित केला.